मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. आर्थिक राजधानीवर म्हणजेच मुंबईवर सत्ता कुणाची याकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष लागलंय. शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या लढाईत मतदार कुणासोबत असणार याकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष आहे. मनसेचं इंजिन सुद्धा कुणाला धक्का देणार हे सुद्धा बघावं लागणार आहे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी Eknath Shinde विरुद्ध uddhav thackeray यांच्या उमेदवारांमध्ये लढत आहे, तर बऱ्याच ठिकाणी मनसेचं इंजिन सुद्धा आहे. त्यामुळं मनसेचं इंजिन कुणाला धक्का देणार, मुंबईची जनता कुणासोबत राहणार, कुणाच्या पारड्यात मतदान देणार, हे सर्व या सर्वाचा निर्णय हा उद्या होणार आहे, शनिवारी होणार आहे. अवघे काही तास शिल्लक आहेत आणि काही तासानंतर मुंबईतील या मुंबईवर कुणाचं राज्य असणार याचा निकाल लागणार आहे. तर मुंबईतील महत्त्वाच्या लढतींवर एक नजर टाकूयात. 36 लढती आहेत, महत्त्वाच्या त्यातील लढती कोणत्या असतील त्यावर नजर टाकूयात. तर धारावीमध्ये राजेंद्र खंदारे हे Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे उमेदवार, त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या ज्योती गायकवाड. सायन कोळीवाडा येथे कॅप्टन तमिळ सेल्वन भाजपाचे, त्यांच्या विरोधात गणेश यादव काँग्रेसचे उमेदवार. वडाळ्यामध्ये कालिदास कोळंबकर भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात वडाळ्यामध्ये श्रद्धा जाधव ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत. भायखळ्यामध्ये यामिनी जाधव शिवसेना विरुद्ध शिवसेनाशी लढत होते. मनोज जामसुतकर हे उमेदवार असणार आहेत. या संदर्भात निकाल समोर येईल. भाजपाचे मंगलप्रभात लोढा मलबार हिल येथे उमेदवार, त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. काँग्रेसचे अमीन पटेल मुंबादेवीतून, त्यांच्या विरोधात शिवसेना Eknath Shinde यांच्या पक्षाकडून शायना एनसी ह्या उमेदवार आहेत. कुलाब्यात राहुल नार्वेकर भाजपाचे उमेदवार, तर हिरा देवासी काँग्रेसचे उमेदवार आहेत. कोण जिंकणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. शिवडीमध्ये अजय चौधरी ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार, तर या ठिकाणी मनसेचे बाळा नांदगावकर हे उमेदवार आहेत. राजेश खंदारे Eknath Shinde यांच्या पक्षाचे उमेदवार, तर माहीममध्ये सुद्धा मोठी लढत आहे. सदा सरवणकर Eknath Shinde यांच्या पक्षाचे उमेदवार आणि वरळीमध्ये आदित्य ठाकरे यांच्या सुद्धा प्रतिष्ठेची लढाई आहे. अमित ठाकरे, महेश सावंत हे माहीममध्ये उमेदवार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सोबत जोडले आहेत. महेंद्र, अवघे काही तास शिल्लक आहेत निकाल समोर यायला, त्यातच आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईवर सगळ्यांचं लक्ष लागलंय. अनेक मोठ्या लढती या मुंबईमध्ये होत आहेत. काय चित्र आहे मुंबईतील लढती संदर्भात, कुणाचं पारडं जड वाटतंय?
जगदीश, उद्या लोकशाहीचा हा उत्सव आहे, त्या उत्सवाची सांगता होणार आहे आणि या आपण मुंबईत ज्या लढती पाहतो त्या लढतींमध्ये मुंबई कोणाची हे पाहणं उद्या महत्वाचं असणार आहे. निकालानंतर ते समजून येईल की मुंबई कोणाची आहे. दरम्यान मुंबईत या ज्या महत्वाच्या लढती आहेत त्यामध्ये कुलाबा विधानसभेत राहुल नार्वेकर आहेत, जे भाजपचे उमेदवार आहेत ते या ठिकाणी संभाव्य उमेदवार म्हणून दिसून येत आहेत. तर त्यांच्यासमोर हिरा नावजी हे काँग्रेसमधून उभे आहेत.
दरम्यान महेंद्र, मुंबईमध्ये सर्वाधिक कमी मतदान झालेलं आहे, मतदानाचा टक्का घसरलेला आहे, कमी आहे, त्याचा फायदा नेमका कुणाला होणार, महायुती की मविआ?
एकंदरीत मविआचे उमेदवार आहेत ते जास्तीत जास्त प्रमाणात निवडून येतील असं एकंदरीत चित्र दिसतंय. त्यामुळे उद्या हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण जनतेने जो कल दिलाय तो कोणाच्या बाजूने असणार आहे. कारण आपण जी चर्चा करतोय ती संभाव्य उमेदवारांबद्दल आहे ती, कारण खऱ्या अर्थाने जो जनतेचा कल असणार आहे तो उद्या समजून येणार आहे. मात्र ह्या लढतींमध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर दक्षिण मुंबईतून कुलाबा विधानसभा तिथून राहुल नार्वेकर हे विजयी उमेदवार असणार आहेत. ते विद्यमान आमदार आहेत, विधानसभेचे अध्यक्ष होते.
ठीक आहे,
त्यामुळे मलबार जर विधानसभा आपण पाहिली तर या ठिकाणी मंगल प्रभात लोढा हे विद्यमान आमदार आहेत, ते भाजपचे उमेदवार आहेत आणि या ठिकाणी त्यांचं काम आहे, त्यामुळे हे या ठिकाणी ते निवडून येतील अशी संभाव्य उमेदवारांची यादी.
ठीक आहे,
त्याच्यानंतर जर मुंबादेवी विधानसभेत आपण पाहिलं तर अमीन पटेल हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. मोठ्या प्रमाणात तिथे मुस्लिम उमेदवार असले तरी मराठी उमेदवार आहेत जे ठाकरेंच्या बाजूने आहेत, ते तिथे त्यांना मतदान करतील.
ठीक आहे. तर महेंद्र, मनसेच्या इंजिन सुद्धा मुंबईमध्ये आहे, त्यामुळे मनसेचा नेमका धक्का, मनसे कुणाला धक्का देणार हे सुद्धा बघावं लागेल.
त्यामुळे ही जी
महेंद्र, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.